नमस्कार मंडळी, मी दापोलीचा प्रितेश या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आलो आहे ओणीमध्ये मासे पकडण्यासाठी. तर शुभम बोलला की आम्ही मासे पकडायला चाललो, येतोस का? तुम्ही बोललो चल आज मुंबईत पण जायचं आहे, एन्जॉय करूया तुझ्यासोबत. मी आज ओणीमध्ये आलेलो आहे मासे पकडण्यासाठी. चला तुम्हाला दाखवतो मासे कसे पकडले जातात ते. एक बॉटल घेतात, बॉटलमध्ये आटा टाकतात, आट्यामध्ये ते मासे खायला येतात, बॉटलमध्ये घुसतात आणि मग ते पकडले जातात. चला दाखवतो कसे पकडतात ते. मित्रांनो, ते बघा तिकडे इकडे मासे पकडताय नितेश पांगत, राजेश बालगुडे, कुणाल बालगुडे, शुभम बालगुडे आणि अजय धोपट. तिकडे त्या साईडला आहे सुयोग बालगुडे. आता तुम्हाला दाखवतो मासे कसे पकडतात ते. इकडे नितेशने टाकले, बॉटल टाकले. हे बघा, इथे आतमध्ये बॉटल आहे. त्या बॉटलमध्ये तो मासा घुसतो, मग ती बॉटल मागे खेचली जाते, त्याच्यामध्ये मासा येतो, तो पकडला जातो. मासा उलटा फिरू शकत नाही. तुम्हाला दाखवतो मासा पकडल्यानंतर. 7-8 मासे पकडले गेलेत. चला तुम्हाला दाखवतो.
पाणी पाहिजे, पाणी पाहिजे काय?
हो, बाटलीत नाही आहे. कुठं आहे?
पाणी
कुठं आहे?
हा नितेश, नित्या पांगत, नित्या पांगत बघूया मासे पकडतोय कसा ते. मित्रांनो, हे बघा, हे आता बॉटलमध्ये पकडलेत मासे. तुम्हाला पकडला दाखवतो, चला.
अरे आग लावली
अरे ह्या मित्रांनो बघा, इथे टाकले नित्याने बॉटल. आता तो धागा बघा दिसतोय समोरून, तो बघा, हा धागा तिथे त्यांनी पकडलाय. तर बघा, त्या काकी इथल्याच आहेत, आम्हाला खूप सपोर्ट करतात तिथे. आम्हाला उभं राहायला जागा दिली आहे. त्यांचं घर बघा कुठे, इकडे समुद्रात आहे त्यांचं घर, अर्ध्या समुद्रात आहे त्यांचं घर आहे बघा. इथून खरी जागा चालू झाली, इथून आतमध्ये त्यांचं पुरं समुद्रामध्ये घर आहे ते बघा, त्यांनी बांधलंय तसं. शुभमनी पण टाकलंय तिकडे, सुयोगनी पण टाकलंय.
चुका ना, चुका मला ते असंच आहे ना झाड, एवढा झाड
नाही, याच्यापेक्षा बारीक आहे.
मग देऊन ठेव समोर. प्रेशर नाही आहे एवढ्या हाईटला आहे ना, प्रेशर कमी येतो थोडा. आपण ठेवतो ना हे मारायला, स्प्रे मारायला, त्याला प्रेशर कमी येतो कमीत कमी.
कुठचे? इकडचेच, इथलंच आहेत काय?
मित्रांनो, आम्ही आता गल घेतलेत. हे बघा, कुणाल आणि मी आलोय गल घ्यायला. या काकांच्या इथे आलोय. काकांकडे आता गल घेतलेत. हे गल दाखव. हे बघा, गल घेतलेत आम्ही. आम्ही आता चाललोय मासे पकडायला. चला मित्रांनो, नित्याने गल टाकलाय पाण्यामध्ये. बघूया कोण लागतो काय गलाला. आता मित्रांनो भरती चालू होईल. सकाळी दुपारी आम्ही आलो तेव्हा ओटी होती, तर भरती चालू होईल. नमस्कार मित्रांनो, हा बघा इथला बाबू. बाबूचं नाव काय? इथला बाबू आहे, इथेच राहतो. तो पण आता आमच्यासोबत गरवायला आला आहे.
मला काय किट आणून देत नाही आहे ते पण सांग.
आता त्याचं पण तुम्हाला दाखवतो कसा पकडतो ते. हे बघा, त्याच्याकडे हा तंबूस या थर्माकोलला गुंडाळलेला आहे आणि त्याने गल टाकला आहे पाण्यामध्ये. तो आता पकडतोय. तो डेली पकडायला येतो. तो पप्पा त्याचे येतात तोपर्यंत त्याने टाकला नाही.
त्याच्या गलाला काय लागतंय का बघा, त्याने गल टाकलाय पाण्यामध्ये.
अरे जाई चल.
बाबूने मित्रांनो गल टाकलाय पाण्यामध्ये.
इथे
तिकडे बघू शकता मंदिराचे ते पोरं खेळत आहेत छोटे छोटे. ते बघा बारीक बारीक पाऊस आहे, त्याचा आनंद घेत आहेत. शुभम बघा इकडे, शुभम शुभम गेलाय तिकडे.
सुतेरी इकडे जाऊया खरं दिसतायत. सगळं घेऊन ये.
मित्रांनो नित्यानं परत जागा चेंज केलं नाही, आता पहिल्या जागेवर त्याला आहे. तिथे बघूया, त्याला सकाळी खूप साऱ्या लागल्या होत्या, आता इथे लागतात का बघूया.
ती बांधलं की आणि पडतो किती बघितला दगड गेला वाटतं.
मित्रांनो इकडं कुणाल आहे बघा,
हे आपल्या चिरान जात नाही टाका.
कुणालने खाली टाकलं बघा, कुणालने पकडलं नाही बघा, बघा कुणालने पकडलं नाही बघा, बघा कुणालने पकडलं नाही.
परत काढला होय,
ए
टाकतो दोघं पटापट काढाल. इथं टाकतो ना मी. मी जाईन. नाही इथं काढतो.
अशा प्रकारे मित्रांनो आम्ही मासे पकडतो.
हे काढायचं तिथे होती मोठी आहे पण पकडलं तर.
बघ कसली आहे ती. तिथून नसेल ना वाहून आलेली ती.
तुला माहित.
हा?
मग आता आम्ही आलोय कालवा काढायला. बघू शकता, गावच्या नदीचं स्वरूप दिलंय खाडीला.
इकडे इकडे घे, इकडे घे, ते गाडी इथे घे, इकडे खेचून घे, वरचं पॅचेस दाखव.
हा. मग.
कांडाला टाकूया, कांडाला टाकूया काय आपण? चला पुढे बघूया थोडस.
तर मित्रांनो, आम्ही आता कालवा पकडायला चाललोय. दाखवतो तुम्हाला कालवा कसे असतात ती.
बघ.
हे बघा, कालवा पकडतोय. आहे याला आहे एक आहे छोटासा.
हे काय स्वतःचा स्वतःच्या पडणार नाही.
तर पुढे कालवा भेटतील आम्हाला. या पाण्यामध्ये कालवा असतात. आम्ही आलोय ओनीला कालवा पकडायला. ओनी मासे पकडले.
ओनी भटी ओनी भटी. अजय अजय, हात कर, हात कर वर.
तिघे चौघ जण पुढे गेले. आम्ही आता चाललोय त्यांच्या मागून तिघे जण. खूप मजा येते कालवा पकडायला गावी. गावची मजाच वेगळी असते. हे गावचेच रहिवासी आहेत, हे कायमच गावी असतात, त्याच्यामुळे त्यांना चांगला अनुभव आहे इकडचा.
तू आतमध्ये जाऊ नको रे, खोल पाण्यात जाऊ नको तू.
नाही, पुढे काय खोल नाही आहे एवढा.
अरे आम्ही पहिला तिकडे वर गेलो, आम्ही वाटलं तिकडे वाटतं दिसलो.
मग हे बघ किती आहेत ते बघ मित्रांनो, हे बघा, हे दिसत आहेत ना सफेद सफेद सगळे कालवा आहेत. खूप चिखल आहे. बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
ए अजय थांब,
मित्रांनो, खूप चिखल आहे.
अडकून नाही ना पडणार तिथे. भाऊ उतरायची जागा कडक आली. हा इथे शिल्प तोडणार वाटतं घरी जातपर्यंत.
हा? ही काय आहेत? कालवच आहेत.
हे आहेत काय कालव?
अरे मग तेच बोलतोय.
समजत नाही.
अरे मग राजू, मग हीच आहेत ती, ही बघ.
हीच आहे ती काय.
हे दगड फुकट नेलं होतं, आणखीन या होतील ना घरी. अरे मग तुझ्या जीवावर आम्ही आलो.
तर मग कालव्यांसाठी आलोय. पहिला तिकडे आम्ही मासे पकडत होतो, आता आम्ही आलो इकडे. आता ओठी लागले,
ए फोडून बघ ना ए
फोडायला काय आणले? कोयती बिती
नित्या,
आता ओठी लागले, आता
आणले काय?
इथे इथे जरा ये.
ओठीसाठी आम्ही कालवे पकडायला आलोय.
ए, इकडे आण. ए कॅमेरा आण इकडे.
इकडे इकडे बघ, दगडी बघ.
इकडे आण जरा कॅमेरा.
मित्रांनो बघूया कालवे आहेत का आतमध्ये, बघतोय.
काय पण तो पुढे जायचं ना.
हे बघा,
हा या बघ,
आहेत आहेत, हे बघा.
इथे ठेवा.
शुभम, हे बघ, आहेत घेतले, हे कर,
हे बघ,
हे बघा,
इथे.
हे बघ.
असं दाखव, इकडे दाखव फोटो.
हे दगड्या पण घेऊन चालतील काय? फोडून न्यायला लागतील आपल्याला.
नाही
कोयती पण नाही आणली.
कोण वजन एवढा घेईल? ए नको.
शुभम, नुसतं कालवं बघा.
दगडी नका बघू.
आहे त्यांनी एवढं मोठं मोठं पण काढली नाही.
हे बघ घर, हे बघ. अजय काल खाल्लं ते आपण.
हा,
हा माहितीये मला.
हे ह्याच्यात टाका, आहे जागा. तर मित्रांनो खूप सारा चिखल आहे, याच्यात चिखलामध्येच कालवे असतात. ॲक्च्युली मेहनत घेतली तर नक्की मिळतात त्याच्यामध्ये. शुभम आहेत काय? तर मित्रांनो कालवे इथे भरपूर आहेत, तिकडे आम्ही होतो तिकडे काहीच नाही, पण इकडे भरपूर आहेत. हे बघा, हे बघा, हे बघा, हे तुम्हाला दिसतात ना, हे बघ मी किती जमवले तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, ह्याला कालवे बोलतात, ह्याच्या आतमध्ये असतात कालवे.
तर शुभम आणि मी एकत्र जमवतो, किती भेटतात ते बघू, घरी गेल्यावर माहीत पडेल. शुभम धर, शुभम धू धू ते ना धू.
धू कशाला तू
करून घेतले आहो, बंद करून घेता.
तर मित्रांनो सुयोग आणि नित्या आणि कुणाल, हे बघा सुयोग आहे, सुयोगनी भरपूर जमवला नाही.
ते नाही आणलेल्या.
इकडे नित्या आहे, नित्या आहे, इकडे कुणाल आहे.
अरे एवढाच जमवायचा असता, तुम्ही का घेतली? बरं आमच्या पण बरोबर आहे.
ए तुला न्यायला पिशवी.
ए नित्यादा, अरे हो काय घेतलं?
हे बघा भरपूर कालवे आहेत ते बघा, तुम्ही बघू शकताय बघा.
आम्हाला काय माहिती,
अरे एवढं कुठे मोठं घेता?
बरोबर आहे, चांगला आहे ते.
बरोबर आहे, चांगलं हाय.
मरू दे, स्वतः स्वतःला टिपा कसं पाहिजे ते, मगजमारी नको.
आम्ही वगैरे टिकली आता, आम्ही काय करणार नाही.
मला बारकी पिशवी दे एक. कशाला ही घेतो मी.
तिकडे पुढे जाऊया का तो बघ तिकडं.
झाला पाणी भरला. कुठं भरला? काय बाकीचा तर मग असेल ती पिशवी राहायची इकडे.
आहेत पिशवी ना दुसरी?
नाही
मित्रांनो कालवे एवढे आहेत ना की आम्हालाच घ्यायला समजत नाहीत कुठले घ्यायचे कुठले नाही ते. भरपूर कालवे आहेत,
कशाला
कारण की आता ओटी आले ना त्याच्यामुळे कालवे भेटतायत.
बारीक बारीक घेता उचलता तुम्ही म्हणता बारीक घे. नाही समजत नाही आपल्याला, नाही तर फुकट दगडी नाही आता.
पिशवी दे बारकी.
बारकी ह्या पोपल्यांनाच यात.
पिशवी नाही आणली.
हे घेऊ, हे घेऊ.
टिकतोय तिकडं.
हे काय एवढ्या पिशवी भरली तू?
एवढा टिकतोय बारकं बारकं
पाऊस येण्याची वेळ झाली मित्रांनो.
काय समजत पण नाही की नाही
तिथं धर जरा, माझ्या चिठ्ठ्या घेऊन ठेव जरा.
<laughs>
जाऊ नको आत.
व्हिडिओ बंद केला.
मित्रांनो कालव्याला आल्यावर बघा, हे बघा ही अशी कंडिशन असते बघा.
या जरा घेऊन ठेवा. अरे हा आता अर्धी दगड.
दगड नको घेऊ, तुझं वजन होतं तो परत.
शुभम दाखव किती जमवलंयस, इकडे दाखव.
हात बघ हात.
नाही जाणार.
मित्रांनो शुभमनी बघा, हा शुभमनी बरोबर जमवलं ना ते बघा, भरपूर भेटलेत. शुभम इकडे आण, शुभम इकडे आण.
अरे नाही
मित्रांनो ते बघा खाडीतून बोट चालले आमच्या समोरून पलीकडे.
नाही आतमध्ये नाही, ते बाहेर दिसत तेवढ्यात.
ते बघा
नको रात्री राजा कुठे वजन घेऊन जाऊ. एक तर गाडीवर माणसं किती आहेत आणि इथे एकदा उचलायला लागला की मी ऐकणार नाही की नाही.
मित्रांनो पाण्यामध्ये खूप कालवे आहेत, एवढे कालवे आहेत ना, खूप कालवे आहेत.
त्याला नेमक्याच
हे बघा आता हे बघा आतमध्ये येत आहेत.
साईडला साईडला बाबा गाडी कुठल्या घ्यायच्या?
दागडं घेऊन जा म्हणतो.
मित्रांनो ते बघा बोटीतून चाललेत. हो मित्रांनो, आत्ता भरती चालू होते, ओटी आली होती म्हणून तर भेटले आम्हाला. तर भरतीच्या टायमाला तेव्हा तिकडे पाणी असतं, त्या साईडला पाणी असतं भरतीच्या टायमाला. इकडे बघा कसं परिसर आहे आजूबाजूचा, एकदम हे आहे. आम्ही इकडच्या लोकांना विचारलं तर ते बोलले की आम्ही जास्त नाही पकडत, त्यामुळे आम्ही आलो पकडायला. हे बघा, आई झाली. तर मित्रांनो, आम्ही आलोय 7 जण, बाईक 3 बाईकवरून डबल डबल आणि एक 3. कालवे भरपूर आहेत, माहीतच पडत नाहीत किती कसे पकडतात ते. मित्रांनो, एक भेटलाय तो बघूया. आम्ही कन्फ्यूज झाले त्यात आतमध्ये काय असतं की नाही ते फोडून बघतोय. हे बघा,
अजय बघायला अजय, हे आबा हे हाय बरोबर.
हे बघा मित्रांनो, आतमध्ये एक नंबर आहे बघा ह्याच्यामध्ये.
हे आबा हे हा उचललाय,
हा बघा,
आम्ही येड झो म्हणून काय
हे बघ हिच्यातनं काढला, हा बघ इथली फोडली.
अबे ह्याच्यात पण असेल. हे बघ,
अरे ह्याच्यात पण असतील बघ, ह्याच्यात पण असतील बघ.
मग घ्या ये बघ,
कोयतीच आणाय पाहिजे होती र, अशी टोक मारून.
हा रे
सगळ्यात हे हा बराच गेलाय.
बघू दे.
अरे चांगला आहे तो.
हा घ्या, एकूण एक फुल आहे.
जर आपण
मित्रांनो, आम्ही आता आलो,
काका बरं आहे ना? तब्येत बरी आहे ना?
तुम्ही बघू शकता पुढे चाललेत घेऊन. जे गोण्या भरून आणलेत ना ते कालवा आहेत त्याच्यामध्ये. सोम सगळी एकट्याने पकडलीस? शुभमने बघा एकट्याने पकडला. ते बघा कितीतरी बघा, शुभमने पकडलेली. बाबू बघा बघतोय, हे बघा बाबू बघतोय बघा. बाबूला वाटला की ओळखीचा आम्ही.
हा तिथे चला परत. अनंत.
नाही, पावसातनच काम केलेला तेव्हा.
आम्ही जिथे आलो होतो ज्या ठिकाणी त्या ठिकाणी आलो आहे बघा. 3 गोणे भरून आणलेत कालवे. आम्ही ज्या ठिकाणावरती आलो होतो त्या ठिकाणावरती परत आलो आहे. आता परत आम्ही बाटल्या टाकतो, तुम्हाला दाखवतो परत एकदा. सोम बाटल्या काढा, आपल्या बाटल्या काढा.
इस जन्म में तो शक्य नहीं है.
पोर बिना जेवता आलेत बघा.
कुणाची आहे? त्या तू खाऊचा घेऊन ये मंगाच्या दुकानात.
मला नाही दिला हो.
आम्ही तरी कुठं खाल्ला?
होय, माझ्या पण हाय गाडी, गाडीत नाही रे.
माझ्याकडे पैसे आहेत पण गाडी देत ना तिकडे.
मोबाईल पण गाडीत असेल तुझा. 2 किलो.
हे बघा मित्रांनो, बॉटलमध्ये बॉटल टाकून पकडलाय.
दोन
काय कुठं रे काढला?
केवढा मोठा आहे बघा.
इथनं
बॉटल टाकून पकडलाय, नित्यानं पकडला हा बघा यानं.
जेवण कसं लागलं शिजवायला
बघा केवढा आहे तो, खूप मोठा आहे मासा.
सुरुवात झालेली आहे.
2 किलोचा सांग.
गोराना आता काय घालणार आहे भरत्याने?